आणि आता पुढील बातमीकडे वळूया. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडलाय. शेतकऱ्यांची 7 एकरमध्ये सोयाबीन पूर्णपणे नष्ट झालंय. शेतामधून पूर गेल्यामुळे 7 एकर मधलं सोयाबीन पूर्णपणे नष्ट झालं, तरी पण शेतकऱ्यांना 50,000 प्रति हेक्टर सरकारने जाहीर केले नाही. अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी कर्जबाजारामुळे आत्महत्याही करत आहे, तरी पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झोपेचं सोंग घेऊन बसले आहे, असा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी केलाय. महत्वाची बातमी आपण पाहतोय. अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना 50,000 प्रति हेक्टर मिळाले पाहिजे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जमुक्ती मिळाला पाहिजे, अन्यथा शेतकरी रस्त्यावर आला तर नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होईल, असंही जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी म्हटलंय.
शेतकऱ्यांना. आणि तुम्ही शेतकऱ्यांना 8,500 रुपये देऊन राहिले, त्याच्यात 40% तुम्ही कपात करून राहिले, म्हणजे 85 रुपये गुंठा शेतकऱ्यांच्या माती मारून राहिले. हे शेतकऱ्यांसोबत खूप मोठी थट्टा करत आहे. आज हे परिस्थिती, हे जे शेतकऱ्यांची परिस्थिती आहे की त्यांना चण्याचं पीक घेण्यासाठी बी कामा येणार नाही. पूर्णपणे सोयाबीन पूर्णपणे नष्ट झालेली आहे, तरी पण सरकार शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून नाही राहिला, हेक्टरी 50,000 रुपये देऊन नाही राहिला. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी 21 लाखाची गादी पाहिजे, पण शेतकऱ्यांना 50,000 हेक्टर रुपये अजूनपर्यंत त्यांनी दिले नाही. म्हणजे पहा, त्यांना ऐशोआराम पाहिजे, शेतकरी मरत आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, भारत भाग्यविधाता आहे, त्या शेतकऱ्यावर लक्ष नाही. या शेतकऱ्यांचं पूर्णपणे 7 एकरमध्ये सोयाबीन आहे. किती? 7 ना? 7 एकरमध्ये सोयाबीन आहे पूर्णपणे. दाखव रे यांना सोयाबीन इकडलं. गांजर गवत उगवून गेलाय. ह्या शेतकरी हे सोयाबीन काढण्यासाठी बी त्याला पैसे नाही सापडणार. तुम्ही 8,500 देणार आहे, तर त्या शेतकऱ्या 7 एकरमध्ये सोयाबीन काढल तर तो कुठून करल? शेतकरी आत्महत्या नाही करल तर काय करणार आहे? हे तुमच्या धोरणानं आमच्या शेतकऱ्यांचं मरण करून टाकलंय. तुम्ही जे 85 रुपये गुंठा देता, समजा शेतकऱ्यांना आत्महत्या केलं तर त्याला कफन, पांढरा कफन आणायला बी पैसे जास्तीचे भरा लागते. हे ह्या महाराष्ट्र सरकारची धोरण आहे. शेतकऱ्यांचा वाली नाही आहे. ह्या तुमच्या सरकारमध्ये अनेक भ्रष्ट मंत्री आहे. अजित पवार इकडे 70 कोटीचा घोटाळा केला, त्याच्यापासून वसूल करा ना शेतकऱ्यांसाठी पैसे द्यासाठी. पण शेतकऱ्यांना मदत करा. हे शेतकरी मरत आहे. पूर्ण सोयाबीन पा, या दाखवतो.
हे बघ, सोयाबीन पहा, काय परिस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकऱ्यांना फसवू नका, शेतकऱ्यांना वाचवा. का शेतकरी जगल तर तुम्ही जगाल, नाही तर शेतकरी मरल तर तुम्ही मेल्याशिवाय राहणार नाही. आणि लक्षात ठेवा, या शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेऊ शकते तर आदळू शकते. शेतकऱ्यांच्या नांदी लागू नका. शेतकरी जर रस्त्यावर आला तर नेपाळची परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो.